आमच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया मोठी बातमी. मराठा समाजाला कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सरकारच्या जी आर नंतर सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षणावर तीव्र भूमिका मांडली आहे. जालन्यातील सभेत बोलताना आंबेडकर म्हणाले, आज धर्म नव्हे तर ओबीसी धोक्यात आहे. ओबीसी सत्ताधारी झाल्याशिवाय आरक्षण वाचणार नाही. ओबीसींच्या राजकीय लढ्याला आता सुरुवात झाली आहे. त्यांनी आरोप केला की जरांगे मुंबईत ठिय्या धरल्यानंतर काँग्रेस, भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे तब्बल एकशे नव्वद आमदार त्यांना भेटायला गेले. या भेटीनंतर देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली आणि कुणबी प्रमाणपत्राचा जी आर काढण्यात आला. आता फडणवीस दोन सप्टेंबरचा तो जी आर रद्द करणार आहेत का? आंबेडकर यांनी पुढे सांगितले, ओबीसींनी मोठ्या प्रमाणात राजकारणात उतरावे. प्रत्येक मतदारसंघात एकतरी ओबीसी उमेदवार असावा. आपलं मत हे आरक्षणवाद्यांना म्हणजेच O B C, S C, S T प्रवर्गातील लोकांना द्यायला हवं. ते म्हणाले, ओबीसी नेत्यांच्या नाड्या इतरांच्या हातात आहे. हे नेते कडसूत्री बाहुल्यांप्रमाणे नाचवले जात आहेत. त्यामुळे आता ओबीसींनी स्वतःसाठी राजकीय शक्ती निर्माण करायला हवी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांची ही भूमिका महत्त्वपूर्ण ठरत आहे. ते ओबीसी समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका.